श्रीराम जयराम जय जयराम श्रीराम जयराम जय अठ्ठावीस राम। ऑगस्ट आनंदापासून दूर करते ती माया वस्तू आहे तशी न दिसता विपरीत दिसणे म्हणजे माया होय माया म्हणजे जी असल्याशिवाय राहत नाही पण नसली तरी चालते उदाहरणार्थ छाया माया ही नसणारी आहे ती जगते आणि मरते मला विषयापासून आनंद होतो पण तो आनंद भंग पावणारा आहे आनंदापासून मला जी दूर करते ती माया आपल्याला विषयापासून शेवटी दुःखच येते हा आपला अनुभव आहे माया आपल्याला विषयात ओढते विषयांचे आमिष दाखवून चटकन निघून जाते आहे त्या परिस्थितीत चैन पडू न देणे हेच तर मुळी मायाचे लक्षण आहे पैसा हे मायाचे अस्त्र आहे मायेचे थोडक्यात वर्णन करायचे म्हणजे भगवंतापासून जी दूर करते ती माया भगवंताची शक्ती जेव्हा त्याच्याच येते तेव्हा आपल्याला ती माया बनते आणि तिचे जे कौतुक जेव्हा आपल्याला वाटते तेव्हा ती त्याची लीला बनते एक भगवंत माझा आणि मी भगवंताचा असे म्हटले म्हणजे मायेचे निरसन झाले मायेचा अनर्थ माहीत असूनही तो आपण पत्करतो याला काय करावे जगाचा प्रवाह हा भगवंताच्या उलट आहे आपण त्याला बळी पडू नये जो प्रवाहाबरोबर जाऊ लागला तो खडकावर राबते भवऱ्यात सापडे आणि कुठे वाहत जाईल याचा पत्ता लागणार नाही आपण प्रवाहात पडावे पण प्रवाह पतीत होऊ नये आपण प्रवाहाच्या उलट पोहत जावे यालाच अनुसंधान टिकवणे असे म्हणतात भूताची बाधा ज्या माणसाला आहे त्याला जसे ते जवळ आहे असे सारखे वाटते तसे आपल्याला भगवंताच्या बाबतीत झाले पाहिजे परंतु बाज हा ही भीतीने होते याच्या उलट भगवंत हा आधार म्हणून आपल्या जवळ आहे असे वाटले पाहिजे मनात वाईट विचार येतात पण त्यांच्या मागे आपण जाऊ नये मग वाईट संकल्प विकल्प येणार नाही सर्वांना मी मी माझे असे असे म्हणतो मात्र म्हणत नाही याला कारण म्हणजे माया वकील हा लोकांचे भांडण माझे म्हणून भांडतो पण त्याच्या परिणामाचे सुख दुःख मानित नाही त्याचप्रमाणे प्रपंच माझा म्हणून करावा पण त्यामधल्या सुख दुःखाचे धनी आपण न व्हावे खटल्याचा निकाल कसाही झाला तरी फी मिळते तसे प्रपंचात प्रार्धाने ठरवलेले भोग आपल्याला येत असतात आपले कर्तव्य म्हणून वकील जसा वाटतो त्याप्रमाणे कर्तव्य म्हणूनच आपण प्रामाणिकपणे प्रपंच करावा त्यामध्ये भगवंताला विसरू नये काही होऊ देऊ नये कर्तव्य केल्यावर काळजी करू नये म्हणजे सुख दुःखाचा परिणाम आपल्यावर होणार नाही हे ज्याला साधले त्यालाच खरा परमार्थ साधला जय जय रघुवीर समर्थ आजचे बोध वाक्य दुःखाचे मूळ कारण जगत सत्य मानले आपण